श्री स्वामी समर्थ. म्हणजे उद्या एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, उद्या आहे बुधवार आणि उद्या वर्षातली म्हणजे दोन हजार पंचवीस या वर्षातली शेवटची एकादशी असणार आहे, जी आहे भागवत एकादशी. आता एकादशी हे व्रत जे आपणास माहिती असेल की भगवान विष्णूंना हे समर्पित असतं. या दिवशी म्हणजेच एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या भरभरून सेवा अर्चा केल्या जात असतात. आता एकादशी हे व्रत जे आहे तर या दिवशी भगवान विष्णूंची आपण इतर सेवा तर करतोच, पण त्यासोबतच एक अत्यंत प्रभावी आपल्या प्रखर पितृदोषावर शेवटचा रामबाण उपाय असणारी एक सेवा उद्या आपल्याला करायची आहे. उद्याच नाही तर प्रत्येक महिन्याच्या एकादशीला तुम्ही जर ती सेवा केली तर खरंच सांगते तुम्हाला पितरांचे आशीर्वाद तर मिळणार आहेतच, कृपा प्राप्त होणार आहेच त्यांची, प्रखर पितृदोष देखील दूर होणार आहे. पण सोबतच जन्म जन्मांतरचे पाप ताप वैर नष्ट होऊन तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदणार आहे आणि अखंड लक्ष्मीची कृपा देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर ती सेवा काय आहे, त्याचे नियम अटी काय आहे, ती कशी करायची याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल आणि सोबतच उद्या आपल्या जुन्या दोन हजार पंचवीस या वर्षातला शेवटचा दिवस असणार आहे एकतीस डिसेंबर, त्यामुळे या दिवशी आणि भागवत एकादशी पण आहे, तर या दिवशी नव्याण्णव टक्के लोक एक चूक नक्कीच करणार आहे. ती चूक काय आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझ्या युट्यूब चॅनल Shital's Swami seva channel visit करा. तर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.